Deccan Saveraमध्ये आपलं स्वागत आहे. कालवश विश्वजीत मुन्ना चौदंते यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप. मुदखेड शहरातील माजी सैनिक तथा सामाजिक कार्यकर्ते सुनील राघोजी चौदंते यांचे चिरंजीव कालवश विश्वजीत मुन्ना सुनील चौदंते यांचे 5 डिसेंबर 2024 रोजी दुःखद निधन झाले होते. त्यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त आज 5 डिसेंबर रोजी चौदंते परिवाराच्या वतीने एक स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. या निमित्ताने ग्रामीण रुग्णालय आणि मूकबधीर विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. फळ वाटपाचा हा सामाजिक उपक्रम राबवून चौदंते परिवाराने दिवंगत कालवश विश्वजीत मुन्ना चौदंते यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी सुनील चौदंते, बाबासाहेब चौदंते, कोंडू पंत चौदंते, पवन पाडगन, सौ साक्षी साहेबराव तेले, शशांक चौदंते, संजय चौदंते, माजी सैनिक देवीदास पवार, साहेबराव वने, मनोज कांबळे, भीमराव चौदंते, आनंद बगाटे, सुधीर सर्जे, रवी सावते, नितीन चौदंते, प्रवीण चौदंते, सचिन डोंगरे, रेवंत पाडघान यांच्यासह चौदंते परिवार व मित्र परिवार यांची उपस्थिती होती. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
आज आपल्या मुदखेड येथील विश्वजीत चौदंते यांचा प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी आपण बधीर शाळेमध्ये त्यांचं प्रथम पुण्यस्मरण आपण त्या पुण्यस्मरणानिमित्त आपण इथं आला. आमच्या निवासी मूकबधीर विद्यालयातर्फे विश्वजीत दादा कदम यांना, यांच्या चौदंते यांना, यांच्या आत्म्याला देवाने चांगल्या ठिकाणी चिरशांती द्यावी अशी आमच्या विद्यालयाच्या तर्फे आम्ही ईश्वराला प्रार्थना करतो. आणि त्यांचं तुम्ही सांगितल्याप्रमाणे जसं ॲक्सिडेंटने दुर्दैवी त्यांचा मृत्यू झाला, तर खूप कमी वयात त्यांचा मृत्यू झाला, पण आमच्या विद्यालयातर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.
आज म्हणजे पूर्ण माझ्या मुलाला एक वर्ष झालेले आहेत आणि त्यांचा आज त्यांच्या स्मरणार्थ मूक बधीर शाळा ह्या ठिकाणी मुलांना फळवाटपचा कार्यक्रम केलेला आहे. आज माझ्या मुलाला एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. माझ्या मुलाचा म्हणजे ॲक्सिडेंट नसून तो घातपात होता आणि आतापर्यंत मला म्हणजे माझ्या मुलाला पोलीस स्टेशन उमरी येथून न्याय मिळालेला नाही. मी बार बार चक्कर काटत असताना, मी एक माजी सैनिक आहे, असताना मला ते बार बार चकरा काटायला लावत आहेत.
तरी माझी म्हणजे हेच आहे की बा माझ्या मुलाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत त्याच्या आत्म्याला शांती मिळणार नाही असं मला वाटते. मी ते वडील ह्या नात्याने. पण उमरी पोलीस स्टेशन येथील PI किंवा जे कोणी म्हणजे IO आहे तिथला, त्यांनी तपास वेगाने करावा आणि मला न्याय द्यावा. जय हिंद.